नमस्कार, मी स्नेहा सतीश पाटील, मुंबई, महाराष्ट्र येथून बोलत आहे. कॅनसारथी बॅच फोर्टीनची स्टुडंट आहे मी. Sanjeevani life beyond cancer foundation यांचा कॅनसारथी हा एक उपक्रम आहे. कॅनसारथी कोर्समधून आपल्याला रुग्णाची कशी योग्य काळजी घ्यावी तसंच कॅन्सर आजाराविषयी अधिक माहिती मिळण्यास मदत होते. माझी आई दोन हजार एकवीसमध्ये कॅन्सरग्रस्त होती, तेव्हा मी तिला खारघर टाटा ॲट्रॅक्ट इथे घेऊन जात असे ट्रीटमेंटसाठी. तिथेच मला ह्या कोर्सविषयी माहिती मिळाली आणि हा मी कोर्स जॉईन केला. कधी कधी असं होतं की जो आजारी व्यक्तीची काळजी घेतो त्या व्यक्तीलाच योग्य ज्ञान नसते की कशी योग्य काळजी घ्यावी रुग्णाची. खरं तर आजारी व्यक्तीला एक चांगली काळजी घेणाऱ्या व्यक्तीची गरज असते, जो शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या योग्य काळजी घेईल. कॅनसारथी कोर्समधून हेच तर शिकवलं जातं की आजारी व्यक्तीची कशी योग्य काळजी घेतली जावी, त्यांच्या गरजा काय आहेत. कॅनसारथी कोर्स हा दोन भागातून पूर्ण होतो. एक लेखी कार्यपरीक्षा, दुसरं प्रात्यक्षिक कार्य. लेखी कार्यपरीक्षा आणि प्रात्यक्षिक कार्यपरीक्षेसाठी जे आम्हाला शिक्षक लाभले त्यांनी खरंच मनापासून आम्हाला मार्गदर्शन केले आणि खूप चांगल्या प्रकारे शिकवलं, आमच्या शंकांचं निरसन केलं. त्यासाठी मी त्यांचे खूप आभारी आहे. लेखी कार्यपरीक्षेसाठी मधून आपल्याला कॅन्सर याविषयी अधिक माहिती मिळण्यास मदत होते. कॅन्सर का होतो, त्यावर उपचार काय आहेत, उपाय काय आहेत, ट्रीटमेंट होते तेव्हा साईड इफेक्ट्स होतात, त्यावरील उपचार काय आहेत याविषयी माहिती मिळण्यास मदत होते. कॅन्सर हा एक पेशींचा आजार आहे जो अनियंत्रित वाढणाऱ्या पेशींमुळे होतो. कॅन्सर होण्यास पर्यावरण, बदलते राहणीमान, आहारातील योग्य न्यूट्रिशन न घेणे, योगा व्यायाम न करणे, अस्वच्छता, बॅक्टेरिया या गोष्टी कारणीभूत ठरतात. म्हणून कॅन्सर न होऊ होऊ नये म्हणून आपल्याला काय करणं महत्त्वाचं आहे, तर योग्य आहार आहार घेणं महत्त्वाचं आहे, योग्य राहणीमान ठेवणं महत्त्वाचं आहे, योगा व्यायाम करणं महत्त्वाचं आहे, अस्व स्वच्छता राखणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच आपल्या लेखी भागातून न्यूट्रिशन कसं घ्यावं, फिजिओथेरपीचे महत्त्व, योगा व्यायाम करणं महत्त्वाचं आहे, परत रुग्णाची भावना जाणून का घेणं महत्त्वाचं आहे आणि कॅन्सर आजाराविषयी अधिक माहिती मिळण्यास मदत होते. आता आपण प्रात्यक्षिक कार्य म्हणजे दुसऱ्या भागाविषयी बोलणार आहोत. प्रात्यक्षिक कार्यामध्ये आपल्याला प्रत्यक्ष रुग्णाची कशी सेवा करावी याविषयी माहिती मिळते. म्हणजेच आपल्याला घरी रुग्णाची सेवा करायची असेल तर अडचण येत नाही आणि योग्य काळजी घेतली जाते. स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिलं जातं. स्वच्छता का करावी, कशी करावी, तसेच बेड मेकिंग, बॅक केअर का महत्त्वाचं आहे, ते कसे करावे याविषयी माहिती दिली जाते.
रुग्णास फिडिंग कसं करावं, ट्रॅकिओस्टॉमी सक्शनिंग कसं करावं याविषयी माहिती दिली जाते. एकंदरीत हा कोर्स पूर्ण करताना परिपूर्ण ज्ञान मिळते की रुग्णाची कशी सेवा केली जाते. तसेच कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला योग्य त्या करिअरच्या संधीही उपलब्ध होतात. म्हणून मला हा कोर्स पूर्ण करताना खूप अभिमान वाटत आहे आणि आनंद होत आहे.